रामराम शेतकरी मित्रांनो, काय म्हणतंय कांदा मार्केट? मित्रांनो, सध्या काय परिस्थिती कांद्याची आहे सविस्तरपणे या बातमीमध्ये आपण ती जाणून घेऊयात. बाजारातील मागणीतील घट, साठवणुकीची मर्यादा आणि प्रक्रियेचा अभाव, नाफेड आणि एन सी सी एफला कांदा खरेदीत मिळालेला थंड प्रतिसाद, कांदा निर्यातीत बांगलादेशचे आडमुठे धोरण या कारणामुळे कांदा भावात कमालीची घसरण झाली असताना आता लवकरच दक्षिणेसह महाराष्ट्र, मध्य प्रदेश तसेच एन सी सी एफ व नाफेडचा कांदा एकाच वेळी बाजारात येणार असल्याने बफर स्टॉक उपलब्ध होणार आहे. यामुळे कांद्याच्या भावात अजून घसरण होण्याचा अंदाज तज्ज्ञांनी वर्तवला आहे. त्यामुळे कांद्यावरील प्रोत्साहन राशी वाढवण्यासाठी सरकारवर दबाव वाढत आहे. सध्या दक्षिणेतील कांद्याचे स्थानिक बाजारात मुंगीच्या पावलाने एंट्री केली असून हा कांदा तेथील संपूर्ण बाजारपेठ काबीज करेल. त्यामुळे महाराष्ट्राच्या कांद्याला तिकडे मागणी राहणार नाही. परिणामी आपल्याकडील कांद्याचे भाव अजून गडगडू शकतात. दुसरीकडे नाफेडचे कांदा खरेदी बंद होणार असल्याची चर्चा कांदा बाजारात सुरू असून नाफेडच्या अधिकाऱ्यांनी मात्र त्याचा इन्कार केला आहे. नाफेडचे राज्यातील बावीस कांदा खरेदी केंद्र अजून सुरू असल्याची माहिती नाफेडचे शाखा व्यवस्थापक आर एम पटनायक यांनी दिली. कांद्याला सरासरी फक्त एक हजार तीनशे ते एक हजार चारशेचा भाव मिळत आहे. हा भाव अजूनही कमी झाला तर संकट वाढणार आहे. कांद्याची साठवणूक झाली पण पुढे भावाचं काय? अनेक शेतकरी भाववाढ होईल या आशेवर असून ते कांदा चाळीत कांदा साठवून ठेवत आहेत. त्यामुळे इकडे नाफेड एन सी सी एफच्या कांदा खरेदी केंद्रावर शुकशुकाट आहे. पण दक्षिणेसह महाराष्ट्रातील या चव्वेचाळीस केंद्रावरील तीन लाख टन कांदा एकाच वेळी बाजारात आला तर भाव अजून गडगडू शकतात. मित्रांनो, तज्ज्ञांच्या मते विशेषतः जेव्हा देशांतर्गत पुरवठ्यात वाढ होण्याची शक्यता असते तेव्हा आपण पाकिस्तान आणि चीनसारख्या इतर प्रमुख कांदा निर्यातदार देशांकडून होणाऱ्या तीव्र स्पर्धेचा देखील विचार केला पाहिजे. या दोन्ही देशात यावर्षी मोठ्या प्रमाणात कांदा पीक आहे. त्यात हे देश आधीच खूप कमी दराने कांद्याचा पुरवठा करीत असल्याने भारतीय निर्यातदारांना सरकारचा मजबूत पाठिंबा प्रोत्साहन राशी पाच टक्के केला तर मजबूत पाठिंबा हा मिळणार आहे. त्यामुळे आपण चीन आणि पाकिस्तानच्या कांद्याला आंतरराष्ट्रीय बाजारात टक्कर ही देऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे बांगलादेश आपला कांदा हा सर्वात जास्त आयात करत असतो, परंतु बांगलादेशमध्ये स्थानिक पीक त्यांचं यावर्षी बऱ्यापैकी असल्यामुळे अजून तरी बांगलादेशामध्ये भारतीय कांद्याची निर्यात चालू झालेली नाही. मित्रांनो, ऑगस्ट महिन्यामध्ये बांगलादेशमध्ये निर्यात चालू होऊ शकते अशा प्रकारचा एक अंदाज निर्यातका निर्यातदारांनी वर्तवलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.